म्हणजे कशासाठी येता इथं?
नमस्कार, मी वीणा कदम, पद्मावतीला राहते. मला इथे दिसलं आरक्षणाचं हे आहे, प- चालू आहे, आंदोलन चालू आहे. असलमभाई बागवान इथं आरक्षणासाठी बसलेले मुस्लिम समाजासाठी. पण मी इथं सात दिवस झाले रोज येते, एक दिवस झाला, दोन दिवस झाला, पण इथे सगळे फक्त पुरुष लोकच दिसतात आरक्षणाला या- बसलेले आंदोलनाला. एकही महिला यांच्यामध्ये दिसत नाही. आता मुस्लिम महिला दोनच इथे दिसल्यात, पण इथल्या समाजाला असं वाटत नाही का की चला आपल्याही महिला कोणी इथे समा मुस्लिम समाजाच्या याव्यात, इथं काही प्रश्न विचारावेत, कशासाठी आंदोलन चालू आहे? तुमच्या समाजासाठी तुम्हाला आरक्षण देण्यासाठी तुम्ही पाच टक्क्याची तुम्हाला भीक नको आहे ना, मग तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढलं पाहिजे, आल्या पाहिजे तुमच्या महिला इथे. फक्त पुरुष येऊनच चालणार आहे का? घरच्या बायकांनी सुद्धा हे समजलं पाहिजे की इथलं आरक्षण कुणासाठी आहे आणि का करतायत. तर तुम्ही तेवढ्या हक्कासाठी महिलांनी इथं जमा झालं पाहिजे. मुस्लिम समाजाने पुढाकार घेतलाच पाहिजे आणि मुस्लिम समाजाच्या महिला इथं आरक्षणासाठी दोन तास का होईना इथे येऊन बसल्या पाहिजे, चर्चा केली पाहिजे की आपल्याला काय आरक्षण पाहिजे आणि आपण काय केलं पाहिजे त्याच्यासाठी. यासाठी मी इथं रोज येते आणि म- मी मराठा आहे, पण मलाही क- प्रत्येक प्र- पक्ष समाजाबद्दल मलाही कळ कणव आहे की मुस्लिम समाज काय येत नाही. मी जर येऊ शकते मराठा समाजाची तुमच्यासाठी, तर तुमच्या मुस्लिम समाजाच्या बायका का नाही इथे येऊ शकत? फक्त पुरुषच का येऊ शकतात? तर मुस्लिम समाजाने पुढाकार घेऊन त्यांच्या महिला इथं आल्या पाहिजेत आणि त्यांनी इथं हक्काचे प्रश्न मांडले पाहिजेत, एवढीच माझी इच्छा आहे. धन्यवाद.